सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सरपंच संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या करणाऱ्यांना तात्काळ फाशी द्या, येवल्यात शिवसेनेच्या वतीने पोलिसांना निवेदन. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. संतोष देशमुख यांची हालाहाल करून हत्या करण्यात आल्याचा या फोटो आणि व्हिडिओमधून दिसून येते. याच प्रकरणावरून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष बघायला मिळाला. यातच मंत्री धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा स्वीकारला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यभर निवेदन देण्यात येत असून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहे. यामुळे येथील शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, शिवसेना शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, उपतालुका प्रमुख संतोष वलटे, शरद कुदळ, सोमनाथ महाले, रामदास महाले आदींच्या नेतृत्वामध्ये येवला पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांना निवेदन देण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच यामधील जे जे लोक आरोपी आहेत त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर देखील तीनशे दोन सारख्या महत्त्वाचा गुन्हा तातडीने दाखल करून त्यांना देखील अटक करण्यात यावी. तसेच या प्रकरणाच्या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी कोणी कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवण्याचे काम केले अशा अधिकाऱ्यांवर देखील तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांना कायमस्वरूपीचे निलंबित करण्यात यावे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जरी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी त्यांची देखील या प्रकरणात सखोल चौकशी होऊन त्यांचे उच्चस्तरीय चौकशी करून आरोपी आढळल्यास त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी असे निवेदनात म्हटले. Jagar Jansthan करिता सचिन वखारे, येवला.
आज संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येच्या बाबतीमध्ये जो काय गेल्या तीन महिन्यापासून वेगवेगळे विषय समोर येत होते, खरं तर काल सोशल मीडिया आणि अनेक वृत्तवाहिनींमध्ये त्यांचे जे फोटो व्हिडिओ जे व्हायरल झाले त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना एकदम तीव्र झाल्या आणि याची खंत कुठंतरी शिवसेनेला वाटली. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून आज माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार राज्यव्यापी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. त्या दोषींवरती कडक कठोरात कठोर कारवाई होऊन तीनशे दोन सारखे इतर सह आरोपी जे असेल त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी देखील जे कुचराईपणा केला आहे त्यांची देखील चौकशी होऊन त्यांना देखील निलंबित केलं पाहिजे. आज तात्पुरता जरी कोणा मंत्र्याचा एखाद्याचा राजीनामा जरी झाला असेल तरी ते काय खेदजनक आहे, परंतु या बाबतीमध्ये सखोल चौकशी होऊन या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी निवेदनातून मागणी या ठिकाणी आम्ही दिली.